अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व स्वामी भक्तांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये होळी पौर्णिमा कशी साजरी करावी हे मी तुम्हाला सांगितले आहे. आज आपण होळीच्या दिवशी कोणत्या वस्तूंचे दान करू नये हे मी तुम्हाला सांगते. तर सर्वप्रथम येतं ते म्हणजे वस्त्रदान. बघा, आपल्याकडे आपण वापरलेले कपडे अनेकदा दान करत असतो. काही लोकांकडे आपल्या परिस्थितीनुसार कोणी व्यक्ती एखाद्या आश्रमामध्ये जाऊन नवीन कपड्यांचे देखील दान करत असतात. त्यामध्ये लहान मुलांचे कपडे, शॉल, स्वेटर, रुमाल, काही ना काही वस्तू लोक हे दान करत असतात. परंतु होळीच्या दिवशी आपण आपले वापरलेले कपडे देखील कोणालाही दान करू नका. नवे असोत किंवा जुने कपडे असोत, आपल्या साड्या असू देत किंवा लहान मुलांचे कोणत्याही प्रकारचे कपडे असू देत, कोणतीही वस्तू आपल्याला ही दान करायची नाही आहे. तर जर तुम्ही वस्त्रदान या दिवशी करत असाल, कपड्यांचं दान तुम्ही या दिवशी करत असाल, तर तुमच्या जीवनातील सुख, शांती, समाधान, समृद्धी ही निघून जाईल आणि आयुष्यभर तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना हा करावा लागेल. म्हणून कोणत्याही प्रकारचे वस्त्रदान तुम्ही होळीच्या दिवशी करू नका. त्यानंतर आहे पैसे. तर बघा, प्रत्येकालाच पैशांची खूप गरज असते. प्रत्येक व्यक्तीला वाटतं आपल्याकडे पैसा असावा, पण काही लोक दानधर्म करताना पैसे देखील दान करत असतात. कोणी रस्त्यावर गरीब दिसलं की त्याला आपण पाच दहा रुपये काही ना काही हे देत असतो. तर होळीच्या दिवशी पैसे दान सुद्धा करण्याला वर्ज्य मानले गेलं आहे. जर आपण पैसे दान केले तर आपल्याला अनेक आर्थिक संकटांना सामोरं जावं लागतं. आपल्या आर्थिक परिस्थितीवर याचा नकारात्मक परिणाम होतो आणि जे लोक पैसे हे दान करत असतात होळीच्या दिवशी त्यांना त्यांच्यावर माता लक्ष्मीचा कोप होतो आणि आपल्या घरची लक्ष्मी ही निघून जाते. अनेक आर्थ आर्थिक अडचणी आपल्यावर त्याच्यानंतर यायला सुरुवात होते. तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सवय असते की आपल्या वस्तू लगेचच आपल्या मैत्रीण असू देत, आई असू देत, बहीण असू देत, कोणाला ना कोणाला आपण आपल्या सौभाग्य अलंकार असू देत किंवा आपल्या साड्या असू देत, ह्या आपण लगेचच घालायला हे देत असतो. तर मैत्रिणींनो, कुमारी कुमारिका असू द्यात किंवा विवाहित महिला असू द्यात, आपल्या ज्या लग्नातल्या वस्तू आहेत, विवाहित महिलांनी आपल्या लग्नातल्या वस्तू इतर कोणत्याही स्त्रीला द्यायच्या नाही आहेत. ॲटलिस्ट त्या दिवशी तुम्हाला जर ठीक आहे, तुम्हाला सवय असेल, बहिणी बहिणी एकमेकांचे कपडे वापरतात, वस्तू वापरतात, परंतु सौभाग्य अलंकार हे होळीच्याच दिवशी नाही तर इतर कोणत्याही दिवशी आपण कोणालाही, आई असो बहीण असो, कोणालाही ह्या वस्तू द्यायच्या नाही आहेत. होळीच्या दिवशी आपल्या लग्नामधल्या वस्तू ह्या कोणालाही आपण देऊ नका किंवा दानसुद्धा करू नका, कारण की असं केलं तर ते आपल्या पतीसाठी खूप जास्त हानिकारक असतं. त्यामुळे आपला शुक्रग्रह देखील कमकुवत होत असतो. म्हणून आपले कपडे असू देत, काही असू देत, कुमारिका मुली असल्या तर त्यांनी देखील आपले कपडे, त्यानंतर आपले बांगड्या असू देत, काहीही वस्तू असू देत आपल्या, तर त्या होळीच्या दिवशी तरी कुमारिका मुलींनी आपल्या मैत्रिणीला वगैरे कोणालाही देऊ नका. तर माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर तुमच्या मैत्रिणींना नक्की पाठवा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि होळी पौर्णिमा कशी साजरी करावी या आधीचा व्हिडिओ नक्की बघा आणि तो देखील तुमच्या फॅमिली मेंबर्सला पाठवा. श्री स्वामी समर्थ.